काहीतरी विकास करू देत. 100 कोटी आली, 200 कोटी आले, पण काय आले, कुठे गेले, काय देव देव जाणे. गणपतीला लाजून तर
कोल्हापूरसाठी तेच रस्तेच मी मागेन की रस्ते चांगले व्हायला हवेत हेच.
त्याचं सगळ्यात पहिल्यांदा बाप्पांनी सोडवावं, रस्त्याचा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा सोडवावा. तो सोडवला तर
आता गरजच आहे आणि हे दरवर्षीच घालावं लागते बाप्पांना साकडं, तरी पण सुटत नाहीये, पण ह्या वर्षी बघू आता.
कोल्हापूरकरांसाठी काय मागाल नेमकं?
कोल्हापूरकरांसाठी आता रस्त्याची समस्या जास्त आहे, ती तेवढी
नाही विकास. रस्ते आहे तिथं आहे, गटारी तसेच आहे, पाण्याची समस्या तर आता थेट लाईन पाईपलाईन 4 दिवस झालं पाणी नाही.
नमस्कार दर्शक हो, दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी, खऱ्या अर्थानं गणेश भक्तांचा आतुरतेचा दिवस. लाडक्या गणरायाला घरी आणण्यासाठी आज गणेश भक्तांनी सर्वच कुंभार गल्ल्यांमध्ये गर्दी केली आहे. मी आहे कोल्हापूरच्या शाहूपुरी इथल्या कुंभार गल्ल्यांमध्ये आणि या ठिकाणचे तुम्ही दृश्य पाहू शकताय. ही आहेत शाहूपुरीतल्या कुंभार गल्ल्यांमधली दृश्य. या ठिकाणी आपण पाहू शकतोय की लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी सकाळपासूनच गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. कोल्हापुरातील ही शाहूपुरी इथे कुंभार गल्ली आहे. दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी एकत्र येतात आणि आज सकाळपासूनच ही गर्दी होत असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. काय सांगशील, आज गणपती येतोय, कसा उत्साह आहे नेमका तुझा?
आनंद वाटत आहे.
आणि नेमकं 5 दिवस तुम्ही काय करणार?
तर 5 दिवस म्हणजे मज्जाच ना, आरती बिरती संध्याकाळची सर्वांची, मग सर्वांचा गणपती बघायला मिळणार, भारी वाटणार बघताना.
काय सांगशील तू, आज गणपती येतोय?
गणपती येण्याची उत्सुकता तर अगोदर वर्षभर असताच, पण आज गणपती बाप्पा येणार आहेत त्यामुळे खूपच उत्साहात आहेत सगळी, त्यामुळे खूप आनंद होतोय.
नेमकी कशी तयारी केली?
एकदम छान सगळं सजवलेलं वगैरे आहे, डेकोरेशन केलं आहे आणि आधीपासून महिनाभर आधीपासूनच आम्ही तयारी सुरू केली होती करायला.
5 दिवसाचं काय नियोजन असणार?
5 दिवस काय, आता गणपतीला आरती वगैरे करणार, मग त्यानंतर गौरीला सगळी तयारी होणार गौरीची.
एकंदर मोठा उत्साह आहे म्हणायचा.
हो, खूप मोठा, सगळ्यांसाठीच.
उत्साह चांगला आणि ह्याचा आध्यात्मिकदृष्ट्या मोठा आणि करवीर नगरीमध्ये गणपती बाप्पा आज आगमन झालेलं आहे, तर त्यांच्या स्वागतासाठी सर्व नगरी सज्ज झालेले आहे. सर्व संकट दूर होण्यासाठी मी मनोकामना आईच्या चरणी अर्पण करतो आणि येणाऱ्या सर्व भ्रष्टाचार राजकीय ह्याला मूठमाती देऊन, भ्रष्टाचार ह्याला मूठमाती देऊन आईनं करवीर नगरीचं संरक्षण करावं ही त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो.
घरात आनंदमय वातावरण
गणपतीकडे सगळ्यांना चांगले ठेवा, सुखी ठेवा.
कोल्हापूर रस्ते चांगले व्हावेत ही गणपतीकडे अपेक्षा आहे. आता प्रार्थना प्रार्थना कोल्हापूरचे रस्ते, कोल्हापूर रस्ते मुक्त व्हावे.
कोल्हापूरच्या रस्त्याचा प्रश्न मिटणं गरजेचं आहे, एकमेव अपेक्षा ही.
छान वाटते.
काय म्हणजे अगणित उत्साह झालेला आहे आणि लोकांचा पण उत्साह त्याप्रमाणे वाढलेला आहे. खरं म्हणजे मी तसं बघितलं तर कपड्यापासून बघितलं सगळ्यांनी कुर्ते, म्हणजे दिवाळीला जशी गर्दी तशी या उत्सवात आता गर्दी झालेली आहे.
खरं तर आपण कोल्हापूर काय तर आहे, कोल्हापूरकरांसाठी काय मागाल नेमकं?
काय कोल्हापूरकरांसाठी आता रस्त्याची समस्या जरा जास्त आहे, ती तेवढी पूर्वी व्हावी व्यवस्थित. रस्ते पूर्णच खराब झालेले आहेत. रस्त्याची मागणी प्रामुख्यानं पहिली राहील आपली.
आपले लोकप्रतिनिधी असतात, मात्र लोकप्रतिनिधींकडून कामं झालेली नाही आहेत, बाप्पांकडे साकडं मागायची वेळ आली असं
आले आले हो, येस येस, बरोबर. आता हे बाप्पांना सांगावंच लागेल आपल्याला की रस्त्याची मागणी तेवढी आमची पूर्ण करा तुम्ही. बरोबर.
कुठेतरी सर्किट बेंचच्या माध्यमातून कोल्हापुरात गर्दी गर्दी वाढायला लागली, पर्यटकांचा ओढा वाढायला लागलाय, मात्र कोल्हापूर आपलं आहे तसंच आहे, बदलत नाही.
बरोबर बरोबर. नाही नाही, बदल झालेला नाही. आपण बाकी सगळे उत्सव वगैरे नियमानं नियमित करतोय, पण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष व्हायला लागलंय आपलं, त्यात सुधारणा व्हायला पाहिजे.
आणि मल्टिप्लेक्सर विकास होण्यापेक्षा प्रत्यक्षात दिसायला पाहिजे. मल्टिप्लेक्सचा विकास नको आहे आपणाला, आणि तो विकास जास्त झाला आहे. काही झालेला नाही विकास. रस्ते आहे तिथं आहे, गटारी तसेच आहे, पाण्याची समस्या तर आता थेट लाईन पाईपलाईन 4 दिवस झालं पाणी नाही, काही काही नाही झालेलं.
अकार्यक्षम कोल्हापूर महानगरपालिका आहे, इथलं प्रशासन म्हणत.
हो, लोकप्रतिनिधी पण तसंच अकार्यक्षम आहेत आणि महानगरपालिका तर तसंच आहे. त्या
आता गणरायाकडेच मागणं मागायची वेळ आहे.
हो, बरोबर आहे. त्यांनीच त्यांना सुबुद्धी देऊ देत, काहीतरी विकास करू देत. 100 कोटी आले, 200 कोटी आले, पण काय आले, कुठे गेले, काय देव देव जाणे. गणपतीला लाजून तर कमीत कमी विकास करा, हीच त्यांच्या अपेक्षा.
एकदम जल्लोषात आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, त्यामुळे सगळीकडे एकदम उत्साही वातावरण आहे.
काय नेमकी तयारी केली?
डेकोरेशन केलेलं आहे खूप छान प्रकारे आणि बाप्पांच्या आवडीचे मोदक केलेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली आहे.
ताई, काय सांगशील नेमकं कसं वातावरण आहे?
आनंदाचं जल्लोषाचं वातावरण आहे, छान आहे सगळीकडे. आवाजांचा काय गजरात गणपती गणरायांचे स्वागत होत आहे.
गणेशोत्सव म्हणलं की महिला मंडळाची काही वेगळी तयारी असते, गौरी गणपतीचं वगैरे असतं.
हा, असते ना, खास महिलांसाठी एक आनंदाचा, उत्साहाचा, सजण्याचा सण.
काय सांगशील तू, आज गणपतीचं आगमन होते, काय भावना आहे तुमच्या?
खूप छान वाटतंय. सकाळी आम्ही सगळे लवकर उठून सगळी तयारी सुरू झाली आहे. आता फायनली गणपती बाप्पांचं आगमन होतंय. सगळी एक्साइटेड आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, त्यामुळे सगळी खुश आहेत. हे वातावरण आहे आज.
काय नेमकं 5 दिवसामध्ये नेमकं काय काय तयारी आहे?
तयारी तर 5 दिवसांची नाही, चालू आहे आठवडा झालं, त्यामुळं सुरू आहे सगळं.
नेमकं आता कोल्हापूरच्या प्रश्न येतो, कोल्हापूरसाठी काय मागाल तुम्ही? आपण कोल्हापूर काय आहे?
कोल्हापूरचे रस्ते सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूरचे रस्ते, जे कोल्हापूर आपण म्हणतो की बाबा काय म्हणतो की हा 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 पहिला तर रस्त्याचं सगळ्यात पहिल्यांदा बाप्पांनी हे सोडवावं, रस्त्याचा प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा सोडवावा. तो सोडवला तर जरा लोकांना पर्यटनासाठी पण लोक आनंदानं हे करतील, कोल्हापूर प्रेफर करतील.
ताई, काय सांगाल तुम्ही कोल्हापूरकरांसाठी नेमकं काय, कोल्हापूरसाठी काय मागाल?
काय कोल्हापूरसाठी तेच रस्तेच मी मागेन की रस्ते चांगले व्हायला हवेत हेच.
तुमची तयारी नेमकी गणपतीची कशी चालू आहे?
मस्त सुरू आहे, आठवडाभर झाली आमची तयारी सुरू आहे. सगळे घरातले एकत्र आले, त्यांना खूप आनंदाचं वातावरण झालंय आणि चालू आहे तयारी, जोरात सुरू आहे.
काय कोल्हापूरच्या रस्त्यांबद्दल तुम्ही बोलला नाही, काय नेमकं?
कोल्हापूर हे पर्यटनासाठी आता खूप मोठं नाव आहे कोल्हापूरचं. तर कोल्हापुरात आत्ताच न्यायालयाला पण हे झालेलं आहे. तर रस्ते केले तर अजून नाव कोल्हापूरचं मोठं होईल. रस्त्यांमुळे थोडंसं पुढं नाव येतं आहे कोल्हापूरचं की आधी रस्ते आणि मग जे काय असेल ते मग पाठीमागे असेल. तर रस्ते झाले तर म्हणजे कोल्हापूरचं नाव अजून उंचावेल.
कुठेतरी बाप्पाला साकडं घालायची वेळ आली आहे का कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी?
हो नक्कीच, कारण की हा प्रश्न सुटतच नाहीये रस्त्यांचा. काही आलं कोणी आलं की पहिला कोल्हापूरचे रस्ते, मग त्यामुळं की आता गरजच आहे. आणि हे दरवर्षीच घालावं लागते बाप्पांना साकडं, तरी पण सुटत नाहीये, पण ह्या वर्षी बघू आता.
बाप्पाचं आगमन होते, काय नेमका कसा उत्साह आहे?
खूप छान आहे.
काय नेमकी तयारी केली?
डेकोरेशन वगैरे सगळंच केलं.
काय सांगशील तुम्ही?
ganpati bappa येणार आहेत, खूप छान वाटत आहे.
वेगळी तयारी असते गणपतीची, गौरी गणपतीचे खेळ वगैरे विशिष्ट असतात, काय नेमकं कसं आहे का?
हो, सगळं छान वातावरण आहे. गौरी गणपतीची तयारी चालू आहे, गौरीची पण तयारी चालू आहे.
बरं, आता गणपती आलेत, बाप्पांकडे काय मागायला नेमकं?
सगळ्यांना आनंदी ठेव.
कोल्हापूरसाठी काय मागाल? कोल्हापूरकर आहे आपण.
कोल्हापूरसाठी कोल्हापूरकरांना आनंददायी ठेव, महापुरापासून वाचव. रस्त्यातले खड्डे फक्त कमी व्हायला पाहिजे.
बाप्पाकडे साकडं मगाची वेळ आली की खड्ड्यांचं?
होय, खूप खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डा कळेना झालंय.
गणपती आज घेऊन जातेस घरी, कसा उत्साह आहे नेमका?
छान आहे.
काय नेमकी तयारी केली?
तयारी ह्याच्यात खोबऱ्याच्या ह्याच्यात गणपती बसवायचं, नारळ नारळाच्या ह्याच्यात.
काय सांगशील, आज कसं उत्साह आहे?
छान, खूप छान.
खूप छान. गणपती घरी यावा, वर्षभर वाट बघितलेली, काय काय तयार केले घरी?
घरी सगळी डेकोरेशन केलं, डेकोरेशन, नारळ डेकोरेशन महिनाभर अगोदर सुरू केलं.
5 दिवस काय नेमकं करणार आहे?
खूप एन्जॉय करणार, गाणी वगैरे लावून मनोरंजन करणार, आरती वगैरे म्हणणार.
काय सांगशील, आज गणपती घेऊन जातेस?
होय, हे आनंद वाटायला वेगळा असा, म्हणजे आमच्या घरात असं हे येणार त्यामुळं.
उत्साह अति उत्साह आहे. गणपती आमच्या घरी येतोय, आम्ही त्यांचं आगमन थाटात करतो.
सगळे कुटुंब या निमित्ताने एकत्र येतात आणि सगळे हसतमुखच एकत्र राहतात व्यवस्थित.
कुठेतरी सणाच्या माध्यमातून
एकत्र येतात.
एक सणाच्या माध्यमातून एवढं तर छान होते.
हां, नाही, असंच हसत खेळत सगळी राहावी एवढीच इच्छा सगळ्यांची.
तर आत्ताच आपण बघितलं कोल्हापूरच्या शाहूपुरीच्या कुंभार गल्लींमधली हे दृश्य. मात्र लाडक्या बाप्पाला तर कोल्हापूरकर घरी घेऊन जात आहेत, मात्र एक प्रश्न सगळ्यांना भेडसावत आहे, तो म्हणजे कोल्हापूरच्या रस्त्यांचा आणि कोल्हापूरच्या मूलभूत विकासाचा. आज गणेश भक्त, विविध मंडळी, नागरिक बाप्पाला घरी घेऊन जातात, मात्र कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींना सुदबुद्धी द्यावी, कोल्हापूरच्या महापालिकाला प्रशासनाला सुदबुद्धी बाप्पाने द्यावी आणि कोल्हापूरचे रस्ते, कोल्हापूरचे मूलभूत प्रश्न त्यांनी सोडावेत, हीच अपेक्षा आता या गणेश भक्तांकडून होताना दिसते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मी रविराज, digital bandhuta, कोल्हापूर.